तुम्ही बघू शकता उंबरलीकरांचा घरचा साज, वेगाचा शेवट ज्याला म्हणतात वजीर आणि रायफल ही दोन्ही आल्यात. तिकडे त्या साईडला पिंटू शेट बसल्यात. चला बघूया. आणि तिकडे त्या साईडला लखन पण आलेलं आहे. आकाश राऊत पण तिथे बसले शेट आहेत तिथे. बघूया अजून कुठली कुठली बैलं आल्या. हो, नमस्कार.
नमस्कार.
आज आपला वजीर आणि रायफल या पाटगावच्या मैदानात आले, काय सांगाल आजचं नियोजन?
आज आमचा या वर्षातला शेवटचा मैदान आहे. आमचे असं ठरवलं आहे, आज घरची गाडी पळवायची.
म्हणजे आज घरची गाडी पाहिलं, म्हणजे समोरून जो पण कुठल्या घरच्या गाडीचं नाव असेल आज,
आज घरची गाडी पळणार. घरची गाडी ओपन काय असेल तर फक्त पायरा नाही, आज घरची गाडी.
आणि कदाचित नाव पण तुमचं पडेल आज.
नाव पण पडेल किंवा नाव फिरेल.
चालेल चालेल, धन्यवाद. आणि समोर तुम्ही बघू शकता MG लक्षा आणि चंद्र्या आज हे पण या मैदानामध्ये दाखल झाले. तो कुठला आहे तो पण बघू. आणि समोर तुम्ही बघू शकता डेरेवलीकरांचा पाखरे आणि तो कुठला आहे मल्हार कर्जतचा का? कर्जतकरांचा मल्हारसुद्धा इथं मैदानामध्ये दाखल झाला आहे. समोर तुम्ही बघू शकता घोटगावकरांचा सर्जा, छोटा सर्जा, ज्यांनी ह्या सीझनला मुंबई बिंजोरमध्ये एक धुमाकूळ घातला आहे, तो सुद्धा या मैदानामध्ये दाखल झाला आहे. आज वातावरण पुरा क्लायमेट आहे कसं तुम्ही बघू शकता, क्लाउडली, तर कदाचित पाऊस होण्याची पण दाट शक्यता, पण आज मैदान खूप दाट भरलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि मैदानामध्ये मथुर गेला आहे फाटी दाखवण्यासाठी. चला बघूया अजून कुठली कुठली बैला.
नमस्कार.
दादा नमस्कार. दादा, आज लखन आलाय का मैदानात?
हो, आलाय लखन.
मग आज काय नियोजन असेल?
आज नियोजन आज आपल्याला दिसेल थोड्याच वेळा मैदानात. चांगलं असं नियोजन केलेलं आहे.
या मैदानात पहिल्यांदाच पळेल का आज लखन?
या मैदानामध्ये पहिल्यांदाच पळेल, कारण का आपला खिडकाळीचं मैदान होता तो पावसाच्या ह्याच्यामुळे कॅन्सल झाला आहे. त्याच्यानंतर आपण पाटगावला चांगलं असं आयोजन झालेलं आहे आपलं.
कालच तुमची एक बाईट पडली की आपल्या तीन फेऱ्यांच्या मैदानापेक्षा आपला बिंजोरचा खेळ खूप उत्तम आहे.
तीन फेऱ्याचा मैदानाचा विषय असा नाही, कारण का घाटावरची सुद्धा आपलीच माणसं आहेत. तोही तीन फेऱ्या त्यांचा मर्दानी खेळ आणि त्यांचा एक जीवापाड आणि एक त्यांची एक सांस्कृतिक खेळ येतो, त्याला आपण एक काय असं बोलू शकत नाही तीन फेऱ्याचं मैदान हा रॉंग आहे. पण आपलं मिंजो प्रत्येक ठिकाणी त्याच्या खेळाला जास्त असा दर्जा दिला जातो. त्या त्या ठिकाणी आपल्या बिंजोडला आपण सर्व असं प्राधान्य देतो, कारण बिंजोडचा खेळ आपल्याला समजून येतो, तीन फेऱ्याचा खेळ आपल्याला समजून येत नाही बऱ्याचशा लोकांना आपल्या.
म्हणजे मुंबईच्या मातीचा खेळ म्हटलं तर बिंजोरचा खेळ.
बिंजोडचा खेळ 100% मुंबईच्या मातीचा बिंजोडचा खेळ. आणि आज तुम्ही बघताय सुंदर अशा छान अशा रम्य वातावरणात आज पाटगाव या ठिकाणी छान असं आयोजन केलेलं आहे. सर्वांना आता लाचच्या शर्यती आहेत, सर्वांनी सगळ्यांनी चांगल्या शर्यती करा, सगळ्यांची गोड बोलून सगळ्यांशी प्रेमामध्ये शर्यती करा. सगळी लोकं आपलीच आहेत. आता नंतर घाटावर गेल्यानंतर परत तिकडे एक एन्जॉय करू.
चालेल, धन्यवाद दादा. मित्रांनो, समोरच बघू शकता तुम्ही हिंद केसरी लखन आज या पाटगाव मैदानामध्ये पहिल्यांदाच पळणार आहे. आणि जसं आपण दादांना आता माहिती घेतली की बिंजोरच्या खेळाला खूप महत्त्व आपल्या मुंबईमध्ये दिला जातो.
तर बघूया आज लखन आलाय, अजून कुठली कुठली बैल आले ते पण बघूया. दादांना विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज पाटगावच्या मैदानामध्ये लखन आलाय, काय सांगा?
आज पाटगावच्या मैदानामध्ये लखन आला आहे आणि आपण जाणार होतो खिरकालीला. खिरकालीला पाऊस पडला बद्दलमध्ये आपण पाटगावला आलो आहे. पाटगावला आलो आहे म्हणून पाटगावला चांगला मैदान भरलेलं आहे. सर्व मोठे मोठे बैल आलेले आहेत पाटगावमध्ये. आपला लखन पण आलेले आहे. बघू आता कोणाबरोबर आपली होते शरद.
मला वाटतं लखन आपल्या दावणीला तिसऱ्यांदा आज आलाय, पण तीन गुलाला झाले आहेत त्याची, भले एक गाडी गेली काही याच्यामध्ये, पण तीन गुलाला म्हणजे महत्त्वाची गुलाला झाल्यात.
लखन म्हणजे आपल्या दावणीला आला तो म्हणजे लक्ष्मीच आहे. आपल्या दावणीला कुठला पण बैल आला म्हणजे तो लक्ष्मीच असतो. जो येतो तो राऊत फॅमिलीसाठी पळतो आणि नावच करत जातो तो.
चालेल, आजच्या आधी पण शुभेच्छा तुम्हाला.
ओके, धन्यवाद.
आणि समोर तुम्ही बघू शकता ज्या बैलाची अखंड महाराष्ट्रभर चर्चा आहे, असा छोटासा वासरू म्हणजे मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथकरांचा भुंगा. भुंगासुद्धा या मैदानामध्ये आणि लखन आणि भुंगा आजूबाजूलाच बांधल्यात. तर कदाचित कुठली गाडी पळेल ती माहिती नाही, पण भुंगासुद्धा आल्या. बघूया अजून कोण कोण आल्यात. आणि समोरच बघू शकता तुम्ही मुंबई किंग छोटा लक्ष, ज्यांनी आपल्या गरीब मालकाचं नाव आज या मुंबई क्षेत्रामध्ये एक उंचावलं आहे आणि मोठ्या मोठ्या लढती आपल्याला पाहायला मिळतात. दादा नमस्कार.
नमस्कार.
पाटगावच्या मैदानामध्ये आज पहिल्यांदाच आले का?
हा मैदान आमच्यासाठी नवीनच आहे. आम्ही त्या रस्त्याच्या बाजूला जो मैदान आहे त्या मैदानाला पळायचो. हा मैदान नवीन आहे आणि आज शेवटचंच मैदान असेल बोला तर चालेल, कारण आता खिडकालचं मैदान होता, त्या मैदानाचं नियोजन होता, कुठेतरी तो मैदान कॅन्सल झाल्यामुळे पाटगावच्या मैदानामध्ये नियोजन केलं.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आणि समोर तुम्ही बघू शकता आंबिवलीकरांची आणबान शान शिवराज आणि त्या साईडला तुम्ही बघू शकता बच्चा भंगारपर एक्सप्रेस. दादा नमस्कार. काय आज नियोजन काय?
नियोजन काय नाही, रेग्युलर प्रमाणेच नियोजन.
जसं पलतोय तसंच. कधी आल्यात?
आता जस्ट आलो, 5 मिनटं.
पाऊस येतोय आता, काही मला तर वाटतं आज कदाचित शेवटचा अड्डाच होता.
लास्ट शेवटचाच मैदान होईल.
गुलाल घ्यायच्या अपेक्षा आपल्या.
100%.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. समोर तुम्ही बघू शकता पनवेल एक्सप्रेस साहेब्या, ज्याची शुक्रवारी एक खूप मोठी लढत आपल्याला पाहायला मिळाली असती. पावसाच्या मुळे ती लढत कॅन्सल झाली. याच्या पायऱ्यामध्ये होता भुंगा. आणि बघूया आज मैदानाचं काय नियोजन. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज साहेबा आल्या आपल्या मैदानामध्ये पाटगावच्या, काय नियोजन आजचं आपलं?
नियोजन मोठं आहे आज.
त्या दिवशी एक मैत्रीपूर्ण गाडी होणार होती इथं, पण पावसामुळे ती कॅन्सल झाली.
हो, भुंगा होता पायरा, चांगला नियोजन झालेला, पण पावसाने साथ नाही दिली.
पायरा भुंगा होता. आज पावसा करून काय अपेक्षा असतील आपल्याला?
आज काही अपेक्षा म्हणजे नाही पडलं तर सगळ्यांना चांगलंच आहे, पण शरद लवकरच होणार 100%.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आणि तुम्ही बघू शकता समीर शेठ भोईर मोठा गावकरांचा भोला आज या मैदानामध्ये दाखल आणि तो सावकार. बघूया आज काय नियोजन आहे. दादा नमस्कार.
नमस्कार भाऊ.
आज भोला आणि सावकार मैदानात उतरवल्यात, काय सांगाल आजचं नियोजन?
हो हो, असं नियोजन बघूया, जमेल तसा.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
हो हो.
चला मित्रांनो, भरपूर सारी बैलं आल्यात आणि खूप मोठ्या लढती आज या पाटगावच्या मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. टॉपच्या लढती. कदाचित आजचा हा मैदान शेवटचा सुद्धा असू शकतो पावसामुळं आणि लवकरच आपली बैला ही घाटावर पण जातील. तर थोड्याशा माहिती घेतल्या. अजून भरपूर सारी बैला येतात पण रस्त्याला आहेत, मी बघितली आणि आलेली बैला पण खूप सारी आहेत. सर्व काही कवर करता येणार नाही, जी आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि तुम्हाला ज्या पण काही अपडेट असतील त्या पोहोचवण्याचा माझा प्रयत्न राहील.